तुमच्या चेहऱ्यावर काळपटपणा आला असेल, तुमची स्किन जरा डल झाली असेल किंवा चेहऱ्यावर ब्लॅक स्पॉट्स आले असतील आणि तुम्हाला ते फेड आउट करायचे आहेत, तर हा व्हिडिओ तुमच्या अत्यंत कामी येणार आहे. आपण थोडंसं जरी बाहेर गेलो किंवा सुट्टीच्या निमित्तानं बीचवर किंवा स्विमिंग पूलवर गेला आहात, पण आपण बऱ्याचदा सनस्क्रीन वगैरे लावून सुद्धा आपला चेहरा हा टॅन होतोच. तर मग अशा वेळी तुम्ही घरच्या घरी अगदी एकाच सोप्या पद्धतीनं हा प्रॉब्लेम तुमचा कसा सॉल्व्ह करू शकता हेच आपण बघणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. So let's start. एक असा घरगुती नैसर्गिक उपाय जे तुमचं डार्क टॅन हटवेल, चेहऱ्यावरील ब्लॅक स्पॉट्स हळूहळू फेड करेल आणि त्वचेला परत तो नैसर्गिक हेल्दी ग्लो मिळवून देईल. तो उपाय आहे म्हणजे दही. दही स्किनसाठी एवढं खास का आहे? तर यामध्ये लॅक्टिक ॲसिड असतं. दह्यामध्ये असणारं लॅक्टिक ॲसिड हे नैसर्गिकरित्या एक्सफोलिएटर आहे. हे डेड स्किन काढून टाकतं आणि आपल्या त्वचेला आतून उजळपणा देतं. तुमच्या स्किनवर जळजळ होत असेल तर दही आपल्या स्किनला कूलिंग इफेक्ट देतं आणि आपली स्किन सुद्धा यामुळे शांत होते. यात नॅचरल ब्लीचिंग प्रॉपर्टी असल्यानं दह्याच्या वापरामुळे नैसर्गिक ब्लीचिंग इफेक्ट मिळतो. जो टॅन आहे तो तुमचा हळूहळू फेड होतो. याशिवाय स्किनला हायड्रेशन मिळतं. टॅन झालेली स्किन बऱ्याचदा कोरडी आणि डल होऊन जाते, तर दही आपली स्किन पुन्हा मॉइश्चराइज करतं. इतकंच काय, तर टॅनिंग सोबत तुम्हाला जर पिंपल्स, लालसर पुरळ किंवा स्किन इरिटेशन सारखे प्रॉब्लेम असतील तर दह्यातील अँटीबॅक्टेरियल गुणधर्म तुमच्या स्किनसाठी खूप जास्त बेनिफिशियल आहे. ते स्किन आपली क्लीन करतं आणि इन्फेक्शन सुद्धा कंट्रोलमध्ये ठेवतं. तर तुम्ही फेस टॅन रिमूव्ह करण्यासाठी दही कशा प्रकारे वापरू शकता याच्या रेमेडीज आपण आता बघूयात. खरं तर तुम्ही दह्याचा वापर तुम्ही फेस पॅक, स्क्रब किंवा मास्कच्या स्वरूपात सुद्धा तुम्हाला करता येऊ शकतो आणि त्यात इतर काही घरगुती इन्ग्रेडियंट मिसळून त्याचा परिणाम अधिक इफेक्टिव्ह पद्धतीनं तुम्हाला नक्कीच करता येऊ शकतो. तर फर्स्ट रेमेडी म्हणजे दही आणि टोमॅटो रस एकत्र करून तुम्ही natural tan remover face pack करू शकता. टोमॅटोमध्ये लायकोपिन नावाचं पिगमेंट असतं जे आपल्या त्वचेला UV रेसचा परिणाम कमी करायला नक्कीच मदत करतं. याचबरोबर दह्याचा ब्लीचिंग आणि कूलिंग इफेक्ट आपल्या स्किनला उजळ करण्यासाठी फायदेशीर ठरतो. हे कसं वापरायचं तर 2 चमचे दही, 1 चमचा टोमॅटो रस तुम्ही मिक्स करून तुमच्या चेहऱ्यावर लावा. 15 मिनिटांना तुमचा चेहरा तुम्ही धुवून घ्या. हा उपाय तुम्ही आठवड्यातून 3 वेळा वापरल्यास तुमची टॅनिंग हळूहळू कमी झालेली तुम्हाला नक्कीच दिसेल. नंबर 2 म्हणजे दही आणि ओट्स स्क्रब तुम्ही वापरू शकता. यामुळे तुमची डेड स्किन हटवून टॅन हा फेड झालेला तुम्हाला नक्कीच दिसेल. ओट्स हे नॅचरल एक्सफोलिएटर आहे, यामुळे डेड स्किन सेल्स हटवले जातात आणि दह्याचे गुण आपल्या त्वचेवर चांगल्या प्रकारे परिणाम करतात. यासाठी तुम्ही 1 चमचा बारीक केलेल्या ओट्समध्ये 2 चमचे दही मिसळा आणि हा स्क्रब चेहऱ्यावर सर्क्युलर मोशन मध्ये लावा आणि 2 ते 3 मिनिटं मसाज करा आणि नंतर तुमचा चेहरा हा धुवून घ्या. टॅन आणि डल स्किनसाठी हा अत्यंत उपायकारक असा प्रभावी उपाय आहे, तो हा सुद्धा तुम्ही नक्कीच वापरून बघा.
नंबर 3 म्हणजे दही आणि लिंबू रस सुद्धा टॅनिंग आणि ब्लॅक स्पॉट्सवर खूप इफेक्टिव्ह आहे. हा उपाय तुमच्या त्वचेला उजळ, मऊ आणि निरोगी बनवण्यासाठी घरगुती पद्धतीने वापरला जाणारा अत्यंत प्रभावी उपाय आहे. या कॉम्बिनेशनमध्ये दही आणि लिंबू या दोन्ही घटकांमध्ये असे गुणधर्म असतात जे त्वचेतील टॅनिंग, ब्लॅक स्पॉट्स आणि डेड स्किन यावर चांगल्या प्रकारे काम करतात. यासाठी तुम्ही एका वाटीत 2 चमचे थंड दही घ्या, त्यात अर्ध्या लिंबाचा रस ऍड करा. दोन्ही घटक छान मिक्स करून घ्या. त्यानंतर तुमचा चेहरा स्वच्छ धुवून टॉवेलनं हलकसं पुसून या पेस्टचा एक पातळ लेअर तुमच्या चेहऱ्यावर लावा. जिथे डार्क स्पॉट्स आहेत, गालावरची टॅनिंग किंवा गळ्याजवळचा गडद भाग आहे अशा ठिकाणी हलक्या हाताने लावा आणि 10 मिनिटांनी कोमट पाण्यानं तुमचा चेहरा हा धुवून घ्या. यानंतर मात्र मॉइश्चरायझर लावायला विसरू नका, कारण लिंबू सगळ्याच स्किन टाईपला सूट होत नाही हे लक्षात घेऊनच ही रेमेडी तुम्ही ट्राय करा. आणि साधारण हा उपाय तुम्ही रात्री किंवा संध्याकाळी हा करू शकता. नेक्स्ट म्हणजे दही आणि हळद, हा सुद्धा एक पॉप्युलर असं कॉम्बिनेशन आहे, हा सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. हळद हा नॅचरल अँटीसेप्टिक आणि अँटी इन्फ्लेमेटरी घटक आहे, त्यामुळे ती त्वचेवरील सूज, रेडनेस आणि पिंपल्स यावर सुद्धा उपयोगी पडतो. दह्यासोबत एक चिमूटभर हळद मिसळून 10 ते 15 मिनिटं चेहऱ्यावर लावायचं आहे, यामुळे त्वचा तुमची उजळ दिसायला लागेल. हा उपाय लग्न सराईच्या दिवसात किंवा उन्हात फिरून आल्यावर तुम्ही वापरलात तर तुमची स्किन लगेच फ्रेश आणि टॅन फ्री झालेली तुम्हाला नक्कीच दिसेल. याशिवाय एक हटके पण इफेक्टिव्ह उपाय म्हणजे दहीचे आईस क्यूब्स. दही एका आईस ट्रे मध्ये भरून तुम्ही फ्रीज करा आणि रोज सकाळी किंवा मग रात्री हे क्यूब तुमच्या चेहऱ्यावर हलक्या हाताने फिरवा. हे केल्यानं तुमची स्किन लगेचच तुम्हाला फ्रेश वाटेल, टॅन हा हळूहळू हलका होतो आणि त्वचेला एक इन्स्टंट क्लीन असा लुक मिळतो. महत्वाची गोष्ट म्हणजे हे उपाय तुम्हाला दररोज करायची सुद्धा गरज लागणार नाहीये. तुम्ही आठवड्यातून 3 ते 4 वेळा जरी हा उपाय केला तरी पुरेसा तुम्हाला फरक नक्कीच जाणवेल. दह्याचा वापर केल्यानंतर तुम्ही घराबाहेर जर जाणार असाल तर नक्कीच सनस्क्रीन वापरायला मात्र अजिबात विसरू नका आणि शक्यतो रात्री किंवा झोपण्याआधीच हे दह्याचे पॅक तुम्ही वापरा, कारण त्यावेळी आपली स्किन ही रिलॅक्स मोडमध्ये जाते आणि या नॅचरल उपायांचा परिणाम हा तुम्हाला अधिक खोलवर झालेला नक्कीच दिसेल. तर तुम्ही सुद्धा चेहऱ्यावरील सततची टॅनिंग, डार्क स्पॉट्स आणि डलनेस सारखा प्रॉब्लेम जर सतत सोसत असाल तर आपल्या सर्वांच्या घरात इझिली अवेलेबल असणाऱ्या या इन्ग्रेडियंट्समुळे तुमची स्किन छान उजळवू तुम्ही शकता आणि तेही कोणत्याही साईड इफेक्ट शिवाय. तुम्ही सुद्धा दही तुमच्या डेली रुटीनमध्ये नक्की ऍड करा आणि तुमच्याकडे सुद्धा अशी काही युनिक खास रेमेडी असेल तर ती सुद्धा आमच्या सोबत नक्की शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी लोकमत सखीला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.